महाराष्ट्र दिन, कामगार दिन व उन्हाळी सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर मोठ्या संख्येने पर्यटक पर्यटनस्थानाकडे निघाल्याने मुंबई पुणे एक्सप्रेसवे हायवेवर वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. खंडाळा घाट ते खालापूर दरम्यान तब्बल आठ ते दहा तास किलोमीटरपर्यंत वाहनाच्या रांगा पाहायला मिळत असून काही मिनिटाचे अंतर पार करण्यासाठी तासनतास वेळ लागत आहे. महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या सुट्टीमुळे शासकीय व निमशासकीय कार्यालय बंद आहेत. तसेच शाळांना उन्हाळी सुट्ट्या सुरू झाल्याने नागरिकांनी पर्यटनस्थळी जाण्याचे नियोजन केले आहे. त्यामुळे महामार्गावर अचानक वाहनांची गर्दी वाढली असून रस्त्यावर अडकलेल्या वाहनांना वेळेचे नियोजन कोलमडले असल्याने मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे.